Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने दिव्यांगांच्या न्याय व हक्कासाठी बोदवड येथील तहसीलदार अनिल पुरे यांना निवेदन देण्यात आले. दिव्यांग बांधवांच्या अनेक दिवसांपासून समस्या निर्माण झाल्या आहेत. तसेच निवेदनामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे की अंत्योदय योजनेमध्ये दिव्यांग बांधवांचा समावेश होऊन सुद्धा बोदवड तालुक्यामध्ये पस्तीस किलो धान्यापासून बरेचसे लोक दिव्यांग बांधव व भगिनी वंचित असल्यामुळे त्यांना लाभ मिळालेला नाही. काही रेशन दुकानदार सुद्धा दिव्यांग बांधवांना रेशन देत नाही. प्रहार संघटनेकडे काही लाभार्थ्यांनी तक्रारी केल्या. तसेच संजय गांधी निराधार वयोवृद्ध विधवा अपंग यांना लाभ मिळत होता, परंतु डीबीटीद्वारे काहींना अडचणी निर्माण झाल्यामुळे लाभ मिळालेला नाही. त्यामुळे प्रहार संघटनेकडे तक्रारी आल्या असून काही लाभार्थ्यांना पाच ते सात महिने होऊन गेले तरीसुद्धा त्यांचे पगार मिळत नाही. तसेच तहसीलदार यांनी याकडे लक्ष द्यावे ही विनंती तहसीलदार अनिल पुरे यांना करण्यात आली आहे. यावेळी तहसीलदार पुरे यांनी म्हटले आहे की सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्याचा आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करण्यात येतील व ज्या दिव्यांगांना पस्तीस किलो धान्य मिळत नाही त्यांची नावासह यादी आमच्याकडे आणावी. लाभार्थ्यांना लवकरात लवकर लाभ मिळवून देण्यात येईल. तसेच प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष बोदवड रमेश लोहार, प्रल्हाद बेदरे, योगेश महाराज इतर सर्व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.